न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर येथे आगामी गणपती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीची बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीत गणेशोत्सव शांततेत आणि सलोख्याने पार पडावा यासाठी विविध उपाययोजनांवर चर्चा करण्यात आली. या बैठकीत गणपती मंडळांच्या प्रतिनिधींनी तसेच स्थानिक पोलीस आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी भाग घेतला. यावेळी ध्वनी प्रदूषण टाळणे, वाहतुकीची योग्य व्यवस्था करणे आणि कायदा व सुव्यवस्था राखणे यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर भर देण्यात आला. सर्व मंडळांनी नियमांचे पालन करावे आणि उत्सवादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या बैठकीमुळे गणेशोत्सव अधिक सुरक्षित आणि शांततामय वातावरणात साजरा होण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे. या बैठकीत गणेश मंडळांना काही सूचना देण्यात आल्या. डीजे किंवा मोठ्या आवाजाच्या स्पीकरचा वापर टाळावा, सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता राखावी, विद्युत सुरक्षेची काळजी घ्यावी. पोलिसांनी मंडळांना शांतता राखण्याचे आवाहन केले आणि कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता पोलिसांना सहकार्य करण्याचे आवाहन केले. या बैठकीला शहरातील गणेश मंडळांचे प्रतिनिधी तहसीलदार दत्तात्रय जाधव साहेब, पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील साहेब, नवापूर मुख्याधिकारी मयूर पाटील साहेब, महावितरण कंपनीचे अभियंता शेख साहेब नवापूर, शासकीय बांधकाम विभागाचे अभियंता वाघ साहेब नवापूर तसेच शासकीय शासकीय सामाजिक, वकील, राजकीय, पत्रकार क्षेत्रातील आणि जनसामान्य नागरिक आदी उपस्थित होते. न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.
उत्सव येत असले की या पद्धतीने आपण शहरामध्ये वातावरण हे धार्मिकतेचं हे पसरलेलं असतं आणि त्या धार्मिकतेला कुठं गालबोट लागू नये म्हणून पूर्व कल्पना म्हणून, पूर्व सूचना म्हणून आपण सर्व जाती धर्माच्या लोकांना या ठिकाणी बोलवतो आणि नवापूरमध्ये सर्व उत्सव हे शांततेमध्ये पार पडावे यासाठी प्रशासका प्रशासनाकडनं हा उपक्रम राबवला जातो. त्याबद्दल प्रशासनाचा मनापासून धन्यवाद. पण जाधव साहेब, आपण मागच्या वर्षीही होता, या वर्षीही आहात. शांतता ही शहरामध्ये कायम अबाधित आहे, ग्रामीण भागातही आहे. शांतता कुठेही शांततेचा भंग होईल असा कुठलाही अनुसूचित प्रकार आमच्या तालुक्यात किंवा शहरामध्ये आपण घडत घडलेला नाही किंवा घडू देत नाही. पण प्रसंगावधानाने काही एखादं जर माझं आणि एखाद्याचं वैयक्तिक भांडण असेल, त्याला जातीय स्वरूप न देता कुठंतरी त्या दोघांना बोलवून आणि त्यांची समज काढून तो शांततेने मार्ग मिटवला पाहिजे असं मला वाटतं.
चंदूदादांनी या ठिकाणी विषय मांडला, खरोखरच विषय आहे. पाटील साहेब, मयूर पाटील साहेब नक्कीच जातीने लक्ष देतील, कारण कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून त्यांचं नाव आहे. नाशिक महानगरपालिकेमध्ये साहेबांनी चांगलं काम केलेलं आहे आणि आज ग्रामीण भागामध्ये ते आलेले आहेत, त्याच्यामुळे शहरी भागाचा मोठा अनुभव घेऊन ते आज ग्रामीण भागात आलेले आहेत आणि त्याचा अनुभव बघता नक्कीच या नवापूरमध्ये या येणाऱ्या दिवसामध्ये प्रशासका प्रशासनाकडनं जे खड्डे बुजवण्याचं काम आहे किंवा कुठंतरी अस्वच्छता आपल्याला दिसते आहे, काहीतरी नगरपालिकेचा तो अंतर्गत विषय आहे, त्याच्या त्याच्या आपण बोलण्यामध्ये आपल्याला काही
करत असतो. नवापूर शहराची एक ख्याती आहे साहेब की नवापूर शहराचं नाव हे महाराष्ट्रामध्ये आहे की हे शांतताप्रिय गाव आहे आणि या शांतताप्रिय गावाला अबाधित ठेवण्याचं जे काम आहे, शांतता अबाधित ठेवण्याचं जे काम आहे, इथले नागरिक असो, इथले नेते असो, स्वर्गीय लोकनेते माणिकराव दादा व माजी मंत्री सुरभसिंग नाईक साहेब यांनी या शहराला, या तालुक्याला याची शांतता अबाधित राहावी याच्यासाठी त्यांनी सदैव प्रयत्न केलेले आहेत आणि हे गाव सदैव शांतता प्रिय आहे असं मी ठामपणे सांगू शकतो. या महाराष्ट्रामध्ये काही छोट्या मोठ्या घटना घडल्या असतील, परंतु मोठा असा काहीच इव्हेंट इथं घडलेला नाही. आता साहेब नेहमी शांतता कमिटीच्या बैठकीत आपण त्यांना नियम सांगत असतो आणि ज्या ज्या मंडळांनी पन्नास पन्नास वर्षापासून स्थापना होत आहे आणि पन्नास पन्नास वर्षापासून स्थापना होत असताना त्यांना त्या सवय आहेत की स्वयंसेवक नेमणं शांततेसाठी, शांतता अबाधित राहावी यासाठी, शांतता अबाधित राहावी यासाठी सर्व स्वयंसेवक असतील, गणेश मंडळाचे जे पदाधिकारी असतील ते मेहनत घेत असतात.
तारांचा अडथळा आहे तिथे एम एस सी बीचा आपण सहकार्य घेतोच आहे, परंतु अशा जिथे मार्गात किंवा जिथे काही ठिकाणी मला नागरिकांना ही विनंती राहील, अशा रस्त्यांमध्ये किंवा इन जनरल पण कुठे झाडांच्या फांद्या जर धोकादायक वाढल्या असतील तर तसंही सांगावं. मागे गोटूदादांनी सांगितलं होतं काही ठिकाणचे मागे त्या सूचनानुसार आपण करतोय, मीटिंगच्या अनुषंगाने ते पण एक सांगण्यात आलं. त्याचप्रमाणे आपण नंदुरबारच्या धर्तीवर एका एजन्सीला कॉल केला आहे, आपण एक टेंडर पण काढतोय मोकाट कुत्रे पकडायचं.
वा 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 काळाची गरज आहे बरं ती.
हे मोकाट हे मोकाट कुत्रे जसं नाशिक महापालिकेत केलं जात होतं की हे मोकाट कुत्रे नुसते पकडणे नाही तर यांचं निर्बीजीकरण केलं जातं, ज्याच्यामुळे त्यांच्या पुढे म्हणजे आणखी दुसरे पिलं जन्माला येणार नाही यासाठी आपण ती एजन्सी अपॉइंट करून तसे एक काम करणार आहोत. त्याच्यामुळे लवकरच मोकाट कुत्र्यांचाही हा इश्यू सॉल्व्ह होणार आहे. आणि माझी सर्व तमाम नागरिकांनाही विनंती आहे, कसं आहे की बरेचसे नागरिक काही खाल्लेलं जे असतं उष्ट टाकतात, त्याच्यात असंही असतं की काही लोक आता ठीक आहे सर्वच श्रावणात नॉनव्हेज बंद नाही, काही ठिकाणी चालू असतं आणि ठिकठिकाणी गणेश बाप्पा आलेले असतात, अशा वेळेस ते जनावर काय करतात, ते हाड आणून कुठेतरी टाकून देतात ते खाऊन, आणि त्याच्यामुळे सामाजिक शांतता जो सलोखा बिघडू शकतो. अशा वेळेस असं बिलकुल, आणि जसं दादांनी सांगितलं की नवापूर कायम शांतच राहिले, परंतु ते शांत ठेवायला असंही नागरिकांना एक विनंती राहील की कृपया आपले जे घंटागाडी येतील त्याच्यातच वेगळा करून हा कचरा तुम्ही टाका. कोणीही असं ते जसं कबुतरांचा विषय चालू आहे, जसं कुत्र्यांप्रती असं जर दाखवले, हे कुत्रे जर नॉनव्हेज खायची सवय लागली ना, हे हिंसक बनत जातात आणि मग हे लहान मुलांवर अटॅक करतात. त्याच्यामुळे असे काही प्रकार होऊ नये, त्याच्यामुळे नागरिकांनी सुद्धा.
झाले साहेब, दमदाटला प्रकार.
दिलगिरी व्यक्त करतो, कारण आपली पाच वाजेचा वेळ दिला होता, ठिकाणी वेगळं होतं, पण अचानक वेळ बदलावी लागली, कारण अचानकपणे कलेक्टर मॅडम आणि एस पी सरांचा एक मेसेज आला की जिल्हास्तरीय शांतता समितीची बैठक देखील आज साडेसहा वाजेला त्या ठिकाणी कॉल केली गेली होती आणि आम्हाला सर्व अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी जाणं भाग होतं, त्यामुळे अचानक यामध्ये थोडा बदल करावा लागला. परंतु असंही असताना अतिशय कमी वेळेत आणि शॉर्ट नोटीसवर आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहून या ठिकाणी सहभागी झाले, त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. प्रथमतः जास्त वेळ घेत नाही. अतिशय मौल्यवान अशा सूचना आपल्या सर्व सदस्यांकडून मला प्राप्त झालेल्या आहेत. खास करून भरत भाऊंनी ज्या महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी मांडल्या त्यापैकी जी होती की गणेश मंडळांना जी परवानगी आहे ती आपण सरसकट देण्यात यावी, तर त्यासाठी जी मदत देण्यात यावी ऑनलाईन फॉर्म वगैरे भरण्यासाठी, तर निश्चितप्रमाणे आम्ही ती मदत आपल्याला आमच्याकडून पुरवण्यात येईल. जे कोणी मंडळ आमच्यापर्यंत येतील त्यांना आमच्या स्तरावर म्हणजे पोलीस स्टेशनलाच त्यांचा ऑनलाईन फॉर्म भरून दिला जाईल. काही अडचण असेल तर त्यांना कोणती अडचण आम्ही येऊ देणार नाही. त्याचप्रमाणे जे काही नवीन मार्गांवरून काही मिरवणुका म्हणजे काही मंडळ हे ठराविक पूर्वीचे जे मार्ग आहेत त्या व्यतिरिक्त दुसऱ्या मार्गावरून मिरवणूक काढण्यासाठी इच्छुक असतात, तर अशांनाही परवानगी मिळावी अशी एक सूचना आली होती. परंतु भरतभाऊ, आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की आपल्याकडे फार लिमिटेड फोर्स आहे आणि आपण ज्या मार्गांवर मिरवणुका जातात त्या ठिकाणी आपण बंदोबस्त लावत असतो. प्रत्येक वेळी जर वेगवेगळ्या ठिकाणी मिरवणुका गेल्या तर आपल्याला त्या बंदोबस्ताच्या म्हणजे कमी बंदोबस्ताचं नियोजन करायला अवघड जातं, मग असे मार्ग आपल्याला आपण मोकळे ठेवू शकत नाही. त्यामुळे आमची विनंती असते की ज्या मार्गांवर आमचे बंदोबस्त लागलेले आहेत त्या मार्गांमधून मिरवणुका गेल्या तर थोडं आम्हालाही मॅनेजमेंट करायला सोयीचं होतं. एकंदरीत मंडळांच्या मदतीसाठीच हा विषय असतो, त्यामुळे थोडंसं सहकार्य आपल्याकडूनही मिरवणुकीच्या मार्गाबद्दल व्हावं अशी माझी एक विनंती राहील. त्याचप्रमाणे नवीन मंडळांची स्थापनेबद्दलही आपण एक मुद्दा मांडला होता की नवीन मंडळ स्थापन होत राहतील तर आपण नवीन नवीन मंडळांना परमिशन द्यायला हव्या अशा, परंतु एक असं लक्षात आलेलं आहे की एकच मंडळ असतं, परंतु त्याच्यामध्ये ते सदस्य जे असतात मंडळाचे त्यांच्यामध्ये कुठेतरी वादविवाद होतात, मतभेद होतात आणि त्याच्यातूनच नवीन मंडळ स्थापन करण्याची एक पद्धत पुढे आलेली आहे. परंतु लोकमान्य टिळकांपासून जो आपला हा उत्सव साजरा होतोय त्याचं मूळ कारण, त्याचा मूळ उद्देशच हा होता की समाजातले सर्व घटक एकत्र यायला पाहिजे. तर उलट एक गाव एक गणपती याच्यावरती कॉन्सन्ट्रेशन शासन करतंय आणि आता जास्ती म्हणजे कमीत कमी मंडळ हे स्थापन व्हावे हा एक उद्देश असतो, परंतु आपण त्याचे विभाजन होऊन जास्त मंडळ होणं हे उचित गोष्ट ठरणार नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. परंतु तरी सुद्धा ज्या ठिकाणी नवीन वस्ती निर्माण झालेली आहे किंवा काही इच्छुक सदस्य असतील तर त्यांनी नवीन मंडळांची परमिशन मिळण्यासाठी विनंती केली तर त्याचा निश्चितपणे विचार केला जाईल आणि शक्य असल्यास निश्चितपणे त्याच्यासाठी पण परमिशन देण्याबद्दल विचार केला जाईल.
हवा बार बारिश ऐसा नहीं होता। इसके अलावा भी लाइट जाती है, पहले लाइट जाती थी, अभी लाइट जाना बहुत कम हो गया। मैं ये नहीं बोलता कि लाइट नहीं जाता, पहले जाता था तो घंटों घंटों गायब रहता था, लेकिन आज अगर लाइट जाने का फ्रिक्वेंसी देखेंगे, दो बार गया एक्सेप्ट है मेरे को, मुश्किल से पाँच मिनट के लिए I think गया। इतनी बारिश रही, ये बारिश में भी नवापुर में लाइट रही, ये चीज़ को भी आप नोटिस करें। एम एस ई बी की तरफ से हम लोग परफेक्ट नहीं हैं, हम लोग पूरी कोशिश करते हैं, ठीक है। अभी गणपति का जहाँ से आना है जहाँ से जाना है वहाँ पूरे वायर्स को ऊपर किया गया। मैं समझता हूँ भाव साहब ने भी अस्सी परसेंट वायर्स को हम लोगों ने ऊपर कर दिया। स्पेशल गणपति के लिए हम लोग एक हंड्रेड का टू हंड्रेड का ट्रांसफार्मर स्पेयर में मंगा रहे हैं। ये पूरे दस दिन में और जब तक ये रहेगा, और उसके बाद फिर ईद मिलाद का भी जुलूस वगैरह यहाँ होता है नहीं होता पता नहीं, वो फंक्शन में भी मैं नवापुर में अवेलेबल हूँ। अगर कोई मंडल की लाइट जाती है या किसी की भी लाइट जाती है तो इमीडिएटली मुझको कॉल करें। मैं आश्वासन देता हूँ कि जो भी आप लोगों ने बताया है कि लाइट जाने का इशू है वो भी धीरे धीरे अब सॉर्ट आउट करेंगे। पहले तो ऐसा था कि घंटों घंटों लाइट गायब रहती थी, अब ऐसा है वो घंटों नहीं गायब होती, बस दो मिनट पाँच मिनट, लेकिन उसकी फ्रिक्वेंसी भी ज़्यादा है, मैं जानता हूँ, उसकी फ्रिक्वेंसी भी मैं कम कर दूँगा। और हमारे मंगेश भाऊ ने जो कहा कि ये पीरियड में जो है वो प्रीपेड मीटर्स ना लगाया जाए, मैं पूरी कोशिश करूँगा किसी का त्यौहार खराब ना हो, ठीक है। और एक मेरी पर्सनल रिक्वेस्ट ऐसी थी गणेश मंडल के लिए, उसके बाद ईद मिलाद के जुलूस के लिए, कि अपने जुलूस में अपने फंक्शन में अगर अपन झंडे लगाते हैं या बैनर्स लगाते हैं या जुलूस में अपन अपने झंडे लेके चलते हैं या बैनर्स लेके चलते हैं, तो ये चीज़ की बहुत बहुत ख्याल रखें कि उसकी जो क्या बोलते हैं उसको, हाँ वो हाँ लंबाई तो नहीं बोलूँगा, जो काठी है ना वो काठी की हो, स्टील या कोई मेटल पार्ट ना हो, क्योंकि क्या कई केसेस ऐसे, हाँ हाँ पाइप पाइप हाँ राइट, जो पाइप होना वो लकड़ी का या काठी का हो या फाइबर का भी चल जाएगा, कोई भी इंसुलेटेड मटेरियल हो, स्टील या लोखंड का ना हो। मुंबई में भी केसेस हुए हैं, रिसेंटली भी केसेस हुए हैं, तो झंडे ऊपर लाइन को लग जाता है और वो अननेसेसरी। तो तमाम गणेश मंडल के लोग जो प्रेस वाले हैं वो इस चीज़ का ख्याल रखें प्लीज़, ये मेरी आपकी सबके लिए भलाई के लिए। और आप लोगों ने जो भी बात रखी मैं आश्वासन देता हूँ कि उसको सब आप मॉडिफिकेशन देखेंगे, इम्प्रूवमेंट देखेंगे और लाइट नहीं जाएगी।
जो आहे आपण सर्व जाती, धर्म, भाषा आणि परंपरा असलेल्या लोकांचा आहे. आपण बघितलं की आपण आदिवासी दिनापासून तर जे काही सर्व सण उत्सव आहेत, आपला गणेशोत्सव असेल, दिवाळी असेल, ईद मिलाद असो किंवा आपल्याकडे पोळा पण खूप मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. हे सर्व सण जे आहेत सर्व धर्माचे, जातीचे लोक आपण एकत्र येऊन गुण्यागोविंदाने साजरे करत असतो. मला या तालुक्यात येऊन जवळपास आता एक वर्ष पूर्ण होऊन गेलं. माझ्या कार्यकाळात इतर काही असतील, विधानसभा हा खूप मोठा इलेक्शनचा आपला प्रोग्राम झाला. तर या प्रोग्राममध्ये उमेदवार असो किंवा त्यांचे प्रतिनिधी असो किंवा जनता असो, कुणीही आपल्या तालुक्याला गालबोट लागेल किंवा अशी कुठलीही घटना घडली नाही भाऊसाहेब. आणि खरंच हे मान्यजोग आहे, सण उत्सव तर आपण एकत्र येण्यासाठी करतो. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपण सर्व असतील किंवा भाऊसाहेब असतील, मी जे आदिवासी दिनाला साहेब आपण जो भाऊसाहेब किंवा आमदार साहेब असतील त्यांनी जे ऐक्य दाखवलं समाजासाठी, त्याबद्दल मी दोघांचं खरंच अभिनंदन करतो की आपला स्वार्थ काय आहे हे बाजूला ठेवून आपण समाजासाठी काय करू शकतो एकत्र येण्यासाठी, हे त्या दिवशी खूप चांगलं सुंदर उदाहरण आपण जनतेसमोर ठेवलं आहे. आणि त्याच ह्याच्यातून आपण सर्वांनी हा विचार केला पाहिजे की आपण सण वगैरे जे साजरे करतो ते आपली मौज किंवा आपल्याला दुसऱ्यापेक्षा मोठं दाखवायचं यासाठी करत नाही. आपल्या जुने जे नेते असतील किंवा विचारवंत असतील त्यांनी सण कशासाठी साजरे केले की लोकांना एकत्र येण्यासाठी, त्यांच्या आचार विचारांचं प्रदान होण्यासाठी, यासाठी आपण सर्व सण उत्सव साजरे करायला लागलेलो आहे. पण दिवसेंदिवस जसं पी I साहेबांनी सांगितलं की काळाच्या ओघात आपण त्याच्यातून आपल्या आपल्या कॉम्पिटिशन तयार करतो, तर ती कुठलीही न करता जर आपल्या नवापूर नवापूर तालुक्याला जशी जुनी परंपरा आहे की आपण शांततेत सर्वांना एकत्र घेऊन आपले सण साजरे करतो, त्याचप्रमाणे आपण साजरे कराल. आणि असं आहे की जरी आम्ही अधिकारी आहोत तर पी I साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही आपल्यातूनच आलेले लोक आहोत. कुठलीही गोष्ट जी राहते बोथ वे असती, जसा प्रतिसाद मिळेल तशी ऍक्शन होत असती, जशी ऍक्शन आहे तसा प्रतिसाद असेल. त्यामुळे आपण दोघं हातात हात सोबत चाललो तर आपल्या नवापूर तालुक्याची प्रगती चांगली राहील आणि जे नाव आहे ते आपण सर्व एकत्रित मिळून अधिक चांगलं कसं करता येईल यासाठी नक्कीच प्रयत्न करू.